पण सध्या सासपडे ते नागपणे तालुका सातारा या मार्गावरती उभे हो, आहोत आणि कारण उत्तर म विधानसभा मतदारसंघातील हा विभाग आहे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आधी बा आम माझे आमदार बाळासाहेब पाटील यांनी केलं आणि त्यांच्या कार्यकाळात सुद्धा पाच वर्ष सलग रस्त्याची अवस्था अशीच दयनीय होती आणि आजही त्यापेक्षा भयंकर अशी अवस्था झालेली आहे नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचं नेतृत्व आता निवडून मनोज गोरपडे करत आहेत आणि आता त्यांनी सुद्धा अद्यापही या रस्त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे रस्त्याकडे लक्ष दिलेलं नाही लोकांची प्रचंड मार्गक्रमण करत असताना दैनीय अवस्था होत आहे लोकांची मोठी मोठी छोटी मोठी वाहनं असतील किमती वाहनं वाहनं असतील उभा करताना प्रचंड त्रास होतोय जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत अक्षरशः पाण्यामध्ये जसं एखादं नाव चालावी त्या पद्धतीने रस्त्याचे गुणावस्था झालेले आहेत या संदर्भात आता माझ्या समितीचे ग्रामस्थ सासपणे गावचे ग्रामस्थ आहेत आपलं नाव काय सांगा मी ओम करेदो शिवप्रिटन हिंदुस्थानाध्यक्ष सासपडेल काय सांगाल या रस्त्याच्या बाबतीत काय किती किती दिवसापासून हे रस्ता अशीच अवस्था आहे काय तुमचं गेली पाच वर्ष झालं रस्त्याची अवस्था ही अशीच आहे त्यात काय बदल नाही काय प्रसार नाही काय नाही बाळासाहेब पटेल आमदार होते तेव्हापासून हा या रस्त्याचं असंच आहे काय रोज जाता माणसं मरते ती गाड्या बिघडते गाड्यांचा सोडा माणसांची हाड मोडते ती काय झाले ग्रामस्थांनी अनेक वेळा निवेदन पण दिले होते निवेदन देऊन पण त्याला काय उत्तर नाही निवेदन दिले ती भरपूर वेळा महिन्यातलं एकदा महिन्याला निवेदन आहे त्यांना त्यांना आता या मतदारसंघामध्ये तुम्ही सासपडे गावामध्ये अनेक वेळा बघितलं जे नवीन नवीन आमदार आहेत मनोज दादा त्यांचे बॅनर मोठे मोठे लागलेले आहेत म्हणजे याचा अर्थ मनोज दादा, दादा सुद्धा या मतदारसंघात येऊन गेलेले आहेत त्यांना ही रस्त्याची दुरावस्था दिसली नाही का मनोज दादांना रस्त्याची ही अवस्था दिसली त्यांनी त्याच्यावर काम पण केलं तसं आपल्याला दादांनी सपोर्ट करून खालचा रस्ता आणि हा पण रस्ता झालाय या टप्प्यातला राहिलाय त्याचं पण आपण निवेदन दिलंय त्याचं पण दादा म्हणून मनोदानी याला निधी मंजूर करून दिलेला आहे आपल्याला कधी काम होईल वगैरे तरी त्यांनी या पुढच्या आता म्हणजे पाऊस उघडल्यानंतरच चालू होईल असं त्यांनी सांगितले ठेकेदार जो होता तो त्यांनी बदललेला आहे दादांच्या मार्फत बदल तो पर्यंत किती होतील किती माहित होतील हे सांगू शकत नाही आता तुम्ही कदाचित आता असं मात्र तुम्ही मनोज दादांचे समर्थक समर्थक वगैरे काय नाही नाही जी सदर्थन नाही बाळासाहेब पटलांचं नाही मूलदा आम्ही आपलं जी आहे ती रिअल बोलते कारण ग्रामपंचायती बरोबर आम्ही सत्ता होऊन गेलेलो होतो दादाकडे आले चार पाच महिने झाले पण आपलं त्यांनी सांगितलं की बाबा त्यांनी आहे असं दिलेलंय लोकांची खूप हाल होत थंडी हा झाला पाहिजे लोकांच्या वाहनांचही मोठं नुकसान होतं अजंक्य तारा न्यूज चे संजय कारंडे यांच्यासह सीएम न्यूज महेश चव्हाण सातारा